नमस्कार. शरीरात कॅन्सर पसरण्यापूर्वी दिसून येतात ही प्रमुख 15 लक्षणे. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. जगात दरवर्षी 96 लाख लोक कर्करोगाने मृत्युमुखी पडतात. कर्करोग हे मृत्यूचे दुसरे सर्वात मोठे कारण आहे. कॅन्सर हा एक गंभीर व जीवघेणा आजार आहे. कॅन्सरच्या पेशी हळूहळू शरीरात पसरतात. कॅन्सरची सुरुवातीची लक्षणे ही इतर आजारांसारखीच असतात, त्यामुळे आपण त्यांना दुर्लक्षित करतो. पण वेळेत जर लक्षणे ओळखून उपचार सुरू केला तर आपण या आजारातून पूर्णपणे बरे होऊ शकतो. जाणून घेऊया कॅन्सरची प्राथमिक लक्षणे. नंबर 1, थकवा येणं. अत्यंत थकवा येणं, विश्रांती घेऊनही तो न जाणं हे कर्करोग वाढत असल्याचं एक महत्त्वाचं लक्षण असू शकतं. कोलन किंवा पोटाच्या कर्करोगामुळे रक्त कमी होऊ शकतं, त्यामुळेही थकवा येऊ शकतो. नंबर 2, वजन कमी होणे. जेव्हा कोणतंही स्पष्ट कारण नसताना आपलं वजन कमी होते. 5 किलो किंवा त्याहून अधिक वजन अचानक कमी होणं हे कर्करोगाचं पहिलं लक्षण असू शकतं. स्वादुपिंड, पोट, अन्ननलिका किंवा फुफ्फुसाच्या कर्करोगात हे वारंवार होतं. नंबर 3, ताप. कर्करोग असलेल्या रुग्णांमध्ये ताप खूप सामान्य आहे. कर्करोग झाल्यावर प्रत्येकाला कधीतरी ताप येतो, विशेषतः जेव्हा कर्करोग किंवा त्याच्या उपचारांचा रोगप्रतिकारशक्तीवर परिणाम होतो. सामान्यतः ताप हे ल्युकेमिया किंवा लिम्फोमासारख्या कर्करोगाचं प्रारंभिक लक्षण असते. नंबर 4, तोंडात बदल. विनाकारण तोंडात एखादी जखम झाली असेल, त्यातून रक्तस्राव येत असेल, वेदना होत असतील तर हे तोंडाच्या कॅन्सरचे लक्षण असू शकते. अशा ठिकाणी शक्यतो बधिरपणा येतो आणि अशी जखम औषध घेऊनही बरी होत नाही. नंबर 5, तिळाच्या रंगात, आकारात व पोतात बदल. आपल्या शरीरावर अनेक ठिकाणी तीळ असतात. कोणत्याही कारणाशिवाय जर या तिळाच्या आकारात, रंगात किंवा पोतामध्ये बदल जाणवला तर हे त्वचेच्या कर्करोगाचे म्हणजेच स्किन कॅन्सरचे लक्षण असू शकते. नंबर 6, अन्न गिळताना त्रास. अन्न गिळताना त्रास होणे, घशात काहीतरी अडकल्यासारखे वाटणे ही घसा, फुफ्फुस किंवा पोटाच्या कॅन्सरची लक्षणे आहेत. हा त्रास 2 आठवडे किंवा त्याहून अधिक काळ राहिल्यास ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्यावा. नंबर 7, सतत पोट फुगणे. सतत पोट फुगणे तसेच भूक मरणे हे कोलन अर्थात आतड्यांचा कॅन्सर किंवा गॅस्ट्रिक कॅन्सरचे प्रमुख लक्षण आहे. ही लक्षणे 2 आठवड्यांपेक्षा जास्त काळ राहिली तर तात्काळ डॉक्टरांना दाखवावे. नंबर 8, सतत डोके दुखणे. 2 आठवड्यांपेक्षा जास्त काळ सतत डोके दुखणे हे ब्रेन ट्यूमरचे लक्षण असू शकते. ही डोकेदुखी औषध घेतल्यानंतर देखील बरी होत नाही.
नंबर 9, रक्ताचा कॅन्सर. कधीकधी आपल्या शरीरात पुरेशा लाल रक्तपेशी अर्थात रेड ब्लड सेल्स तयार होत नाहीत. यामुळे ल्युकेमिया, लिम्फोमा आणि मल्टिपल मायलोमा यांसारखे कॅन्सर होण्याचा धोका असतो. ल्युकेमिया म्हणजेच ब्लड कॅन्सर, रक्ताचा कॅन्सर. नंबर 10, खोकला. बरा न होणारा खोकला तसेच आवाज जड होणे ही लक्षणे फुफ्फुस, स्वरयंत्र म्हणजेच घसा आणि थायरॉईड ग्रंथीचा कॅन्सर असल्याचे सूचित करतात. नंबर 11, स्तनाचा कॅन्सर. स्तनांच्या आकारात बदल होणे, त्यावर गाठी निर्माण होणे, स्तनाभोवतीच्या भागाचा रंग बदलणे, स्तनाग्राभोवती बदल होणे किंवा स्तनातून असामान्य स्राव अर्थात डिस्चार्ज होणे ही लक्षणे स्तनाचा कर्करोग असल्याचे सूचित करतात. नंबर 12, लघवी करताना रक्तस्राव. लघवी करताना रक्तस्राव होणे म्हणजेच रक्त येत असेल तर हे UTI म्हणजेच युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन, मूत्रमार्गाचे इन्फेक्शन असू शकते. परंतु जर हा UTI नसेल तर हा मूत्रमार्गाचा कॅन्सर असू शकतो. मूत्रमार्गात ट्यूमर झाल्यामुळे लघवीतून रक्त येऊ शकते. नंबर 13, शौचातून रक्त. लघवीप्रमाणे शौचामधून रक्त पडत असेल तर हे देखील कॅन्सरचे लक्षण असू शकते. शौचमधून रक्त म्हणजेच मूळव्याध असण्याची दाट शक्यता असते. परंतु रक्तासोबत वजन कमी होणे, सतत थकवा जाणवणे अशा तक्रारी असतील तर हा पोट, आतडी किंवा गुदद्वाराचा कॅन्सर असू शकतो. नंबर 14, त्वचेच्या कर्करोगाबरोबरच इतर काही कर्करोगांमुळे त्वचेत बदल होऊ शकतात. याची चिन्ह आणि लक्षणं पुढीलप्रमाणे. त्वचा गडद होणं, हायपरपिगमेंटेशन, त्वचा आणि डोळे पिवळे पडणं म्हणजेच कावीळ, त्वचेचा लालसरपणा, एरेथिमा, खाज सुटणे, केसांची जास्त वाढ. नंबर 15, शरीरात गाठी किंवा कडकपणा जाणवणे. अनेक कर्करोग हे स्पर्शाने जाणवू शकतात. हे कर्करोग प्रामुख्यानं स्तन, अंडाकोश, लिम्फ नोड्स, लसिका ग्रंथी आणि शरीराच्या मऊ ऊतींमध्ये होतात. गाठ किंवा कडकपणा हे कर्करोग असल्याचं लवकर किंवा उशिरा दिसणारं लक्षण असू शकते. तुम्हाला ही महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर लाईक करा, तसेच आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.